G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेला यश. सेनगाव येथील सोन्या चांदीच्या दुकानात चोरी करणाऱ्या चोरट्यांना केले जेरबंद. सेनगाव येथे दिनांक आठ जुलै रोजी चोरट्याने सोन्या चांदीचे दुकान फोडून तीन तोळे सोने व पंच्याहत्तर तोळे चांदी चोरली असून त्यांचा शोध स्थानिक शाखेच्या पथकाने घेऊन चोरट्यांना ताब्यात घेतला आहे. चोरट्यांनी अनेक गुन्हे केल्याची कबुलीही दिली आहे. सेनगाव शहरामध्ये झालेल्या सोन्या चांदीच्या दुकानाच्या चोरी प्रकरणात चोरट्यांना पकडण्यात स्थानिक शाखेला पथकाला यश आलं असून चोरट्यांकडून विचारपूस केली असता चोरट्यांनी तीन द दरोड्यासह नऊ गुन्हे केल्याची कबुली दिली. चोरट्याजवळ एकूण तीन तोळे सोने व पंच्याहत्तर तोळे चांदी चोरल्याची कबुली दिली आहे. आठ जुलै रोजी झालेल्या सेनगाव शहरातील गाडे ज्वेलर्स चोरट्यांनी दुकान फोडून सोने व चांदीची चोरी केली होती. सेनगाव पोलीस स्टेशन येथे फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार नरसी नामदेव पोलीस स्टेशन येथे एक गाडी चोरी केल्याचीही तक्रार होती. हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारकाईने अभ्यास करून चोरट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. कुख्यात चोरट्याकडून झालेल्या सर्व गुन्ह्यांची कबुलीही करून घेतली. या तपासासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, स्थानिक गुन्हे शाखेचे विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी कारवाई केली आहे. प्रतिनिधी रामेश्वर पोले, सेनगाव, हिंगोली.
सोने चांदीचे दुकान असलेले ते धाबे गाडे का गाडे ज्वेलर्स यांच्या दुकानावर रॉबरी झालेली होती आणि त्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर तोळे चांदी आणि काही सोनं गेलेलं होतं. यामध्ये आमच्या टीमने प्रयत्न करून आणि माहिती घेऊन टोळी निष्पन्न केली. सदर टोळीने नंदुरबार, धुळे आणि हिंगोलीमध्ये हा रॉबरी केलेली होती. नंदुरबार धुळेमध्ये दरोडा टाकलेला होता आणि तिथून एक वाहन चोरी करून इथे आणून सोडलेलं होतं आणि इथून दुसरं वाहन चोरी करून ते पसार झालेले होते. तर या सर्व बाबींचा तपास करून यामध्ये आम्ही पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गेलेली चांदी आणि सोनं जवळजवळ नव्वद टक्के रिकव्हर झालेलं आहे आणि यामध्ये जवळजवळ पंचवीस लाखाचा मुद्देमाल आम्ही वाहन आणि इतर सह जप्त केलेला आहे. यामध्ये जे आरोपी आहेत त्याच्यावर <clears throat> तेवीस गुन्हे दाखल असून यामध्ये त्यांना घरफोडी, चोऱ्या याच्यामध्ये बारा गुन्ह्यांमध्ये पूर्वी कन्व्हिक्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर मोका आणि इतर असे गंभीर गुन्हे देखील लावून त्यांना जेलमध्ये ठेवलेलं होतं. तर सध्या ते बेलवर बाहेर असण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टीव्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.